झाली सरांची आज डाएट चालू होती.
हा.
अरे हे भाऊ, प्रॉब्लेम असा झाला, आजचे दिवस खा म्हणले बी आपल्याला पार्टी करायची. मग त्यांनी काय केलंय, कसली पाहिजे हा खेकडं पाहिजे.
खेकडा भजे.
आता मिसळ चकुलीने सागरने खाल्ली. तुम्हाला मला बरं नाही वाटत तुम्ही माझ्या तोंडाकडे बघणार आणि मग मी एकटाच खाणार.
कशी बघते ना?
कोणाला आणली ती?
बर का ही थांबा एक मिनिट.
बरं का काय
उद्यापासून काल आम्ही गेलो पुण्याला. काल काय म्हणलं, आज आहे ना छकुली मला इतकं खायचं इतकं खायचं आणि उद्यापासून मी डाएट प्रॉपर डाएट फॉलो करणार. आता मिरच्याची ताटली, वडा, खेकडा भजे, मिसळ, बकेट भरून ती ही रस्सा.
तेल दाखव, तेल दाखव.
तर तेल बघा ना, ही तेल नाही का, तेलाचा बाप आहे का ह्यो?
नाही नाही, माझा बापाला सुद्धा एवढं तेल खाल्लं नाही
आणि
आणि ते पाव.
का?
आणि पाव बघा, पाव तर केवढा जम्बो पाव आहे नुसता. आणि खातोय खातोय मी डाएट फॉलो करणार प्रॉपर,
अरे मी डाएट फॉलो करणार, पण ते काय म्हणले, आजच्या दिवस तुम्ही डाएटच्या आम्हाला पार्टी देणार नाही बड्डेची, मग पार्टी त्यांना द्यायची आणि मी मोकार जीवावर खायचं.
म्हणून आजचे दिवस अं, हम्म.
त्यापेक्षा
मग ते बी तसंच होईल ना, ते बी कुणाला तरी वाटतंय.
त्याच्यापेक्षा खरं आहे का नाही? मोकार जीवावर खाऊस तर मी बी खातो,
भाऊ
तुम्ही पण खा, आपण पण खाऊ.
आपण सगळेच खाऊ.
वर्षभर माझ्यासोबत बांधतेत बर का.
हा.
आणि स्टेटस काय ठेवलाय आज पाहिलं का तुम्ही?
मर्जी
रेट नाही.
आ स्टेटस काय ठेवलाय?
बरं काय
मी नाही बघितलं.
काय ठेवलं चकुली जरा दुसरं पाहा ओके बघ कसं आहे.
मर्जीची मालकीन तू काय खाऊ खाऊन घे ना यो बी.
मी काय चुकीत ठेवलंय? नको नको येऊ नी तो तिकडे नाही
का- काजल काजल नेहमी खुश राहा आणि काय तुझ्या आनंदाचं कारण मीच असो, काहीतरी टाकलं त्यांनी बघा.
मला सांगता असू दे.
हा
ओ पाहू, या पावाचं इथं चिटकून राहिलं होतं हो.
नको दे आता
हो का असा होता यो, ह्यो असा होता. हं.
एकच दिना इतकं नको. बरं
पाहिलं का?
Happy birthday one target.
मग काय?
घालायचं का? होय.
अरे आता नियोजन ठरलं इतक्यात पार्टी बंटेच्या हॉटेलला जगदला थांबायचं.
काय काय हा
खा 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 खा.
काय मला लय प्रेमाचा घास भरवायचा आहे तुला,
मला नाही खायचा.
उपरणलंय तुझं आता बागलंय तू त्याच्यामुळं.
मी संध्याकाळी संध्याकाळी खाईन.
आणि मी खाल्लंच पाहिजे, मला बी वाटतंय भाऊ तू प्रेमाचा घास बरी हो, आणि तिने खाल्लाच पाहिजे असं मला वाटतंय. बघू इकडे ते.
तुझ्या वाटण्याचं कोणाचीच किंमत नाही, कोणीच ठेवत नाही.
ओय म्हणजे हाय असं नाही, मी काय अं, बिना किमतीचा
ते ते
आणतो फंटोय काय, आणतो फंटोय काय बघितलं का?
माणूस. हा मी काय बिना किमतीचा माणूस नाही असं नाही म्हणून तुझ्या म्हणण्याला कोणाचीच किंमत नाही.
तर मनाला लागलं का नाही तिला? मग ती नाहीये.
लागलं टचकन लागलं, ती बी हिथं लागलं टचकन. काय तू मॅचिंग मॅचिंगचं घालतो जर्किन रोज?
तू घातलंय माझ्या मॅचिंग, मला एकच आहे,
मी नाही घातलं, तू घातलंय. मला बी एकच आहे आणि मी तुझ्या इथं पाहुणे आलेली म्हणलं मग मी माझं घेऊन आले, तू दुसरं घालायचं.
काय झालं? सा सेम सेम घातलं तुम्ही, बहीण भाऊ आहे दोघं.
हा
अजिबात जमत नाही. पण त्याला काय कॅरम खेळतो, काय खेळतो बस की.
काढून ठेव,
Carrom carrom लावलाय.
काढून ठेव, काढून ठेव जर्किन काढून ठेव.
आज पार्टी, आजच जगदंबा हॉटेलला व्हिजिट द्या, बंटेच्या हॉटेलला
सगळे येते संध्याकाळी.
आ- आज बिर्याणी पार्टी आहे.
या ना. मग मला काय करायचं?
व्हेजसाठी काय यांना?
बेसन पिठलं.
ए म्हणजे बिर्याणी, नॉनव्हेज बिर्याणी बनावं
आपापलं करून घेऊन ये.
नाही, व्हेज येते त्याला.
लागतं.
ते काय भात हे असतो त्यात आम्ही पुलावसारखं करून देऊ.
नाही नाही, नॉनव्हेज असतं तर आमचं काय उपयोग नाही राहून, हाय का नाही?
नॉनव्हेज नाही, व्हेज
आणि आम्ही थांबणार बी नाही मग.
किती व्हेज आम्हाला. आमची पारच एवढी नाही, आम्हाला भातच फक्त खालीवर करायचा आहे उलटा पालटा.
काय नाही करायचं, सगळं बनवून घ्यायचं आधी आणि त्यातले पीस पीस काढून घ्यायचे आणि द्यायची यांना व्हेज बिर्याणी.
एवढा. हा
नको बाई बाई, पागल झालाय का?
किती सोपं आहे.
<laughs> कसं होत?
इलाज नाही आला पाहिजे बिग बॉसला.
नको बाबा, मला बिग बॉस नको, काय नको.
का घरीच बिग बॉस चालू आहे आमच्या म्हणून.
असं काय नाही, आमच्या घरी हे वातावरण एकदम भारी असतं.
आता गोधड्या जायच्या, नवरात्र आली, तळ्याला नाना म्हणले तळ्याला इकडून सोडून दे तिकडून वाहून जाते, तिथवर तर न्यावं लागते म्हणले.
हा नाना मला म्हणत होते, बाई नको जाऊ, राहा दोन दिवस अजून. मला नाना आता नवरात्र आली, घर स्वच्छ करायला लागते. नाना म्हणले काय बाई वड्याला पाणी आले तेवढं तर सोडून ये वड्याला.
म्हणताने आता दुखणंच काढलं,
म्हणलं वड्याला का वड्याला,
काय आलं?
घर घरचं धुणं ते काढलं, मग हॉटेलच्या नावाखाली दुखणं काढलं त्यांनी.
हे मग मी सांगितलं मला सकाळी भांडे धुवायचे, मग गेलो डायरेक्ट भांडे व्हायला घेऊन आलो गाडी भांडे व्हायला घेऊन आलो गाडी घेऊन.
मग कुठं
बाई घेऊन आले बाई.
बाई बाई
हा,
मग काय तर
याला काम कटाळा म्हणतात.
दिलं सगळे भांडे काढून.
हम्म बंट्याचे फोटो पाहिले मी, काय चिकना दिसत होता, आता काय ढिरी झाली त्याची. सगळे प्रोफाईल चेक केल्या सकाळी मी.
त्याचं लुक छान
हम्म
सेंचुरी सेंचुरी मारली असन.
नाही, कमी आहे.
तो तो भारी होता टी शर्ट हाफ घालायचा तू, जुने फोटो पाहिले तुझे.
बस कर, जेवा आता तुम्ही.
नव्वद विचारा.
अरे तो नव्वद किती तू पंच्याण्णव किती किती झाला आता?
मला कमी झालं आता, दोन तीन किलो कमी झालं. काय सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव
शंभरच ना.
मग शंभर होतात काय
त्याची बायको बेचाळीस किलो आहे.
<laughs>
बेचाळीस नाही, हा आता कमी झाले.
हा किती
काय पंचेचाळीस सेहेचाळीस.
मग एवढीच वजन निमेनीच मी. तू सा ही सागर बी असाच व्हायला लागला होता, पण चकुली म्हणली अशी नाकात बोट करत होतो.
माझं? असं काय नव्हतं, काय बी सांगतो मोकारच वाढून चढून.
चकुलीमुळे तो खात नाही, नाही तर काय कोणामुळे खात नाही, मग कोणामुळे खात नाही?
हा माझ्यामुळं खात नाही का ती स्वतःची त्या तुला जसं तुझ्याच्यानी प्रॉपर डाएट फॉलो करणं होत नाही ना, तसं माझ्या नवऱ्याच्यानी एकदम प्रॉपर डाएट फॉलो करणं होतं.
अंगी तर लागलं पाहिजे त्याला.
मग ती करतात फॉलो आणि त्याच्यामुळे स्लिम येते.
कशाला ऑर्डर तर अकरा वाजता तर तुझंच बंगला चालू असतंय.
असं काय नाही, आठ वाजताच आमचा स्वयंपाक होतो आणि ते जेवायला निघत येतो.
मला काय म्हणायचं, ते मेव नाही समजा तुमचा, पण ही तर बहीण आहे ना, का तुम्ही मांजर मुख आहेत दोघं?
हा तर मेवण्यापेक्षा माझी जास्त उडावतो तो. अगं
ते मी तेच म्हणलं मांजर मुख आहेत काय तुम्ही दोघं?
नुसता असाच असतो, तिकडून मी आले की इकडून किंवा इकडून तयारच राहतो.
आणि सगळ्यांनी म्हणायचं नीतू भाऊ लय गरीब आहे. मी गरीब आहे मी.
कशाला
तू गरीब आहे. एक माणूस जर म्हणलं ना एक गरीब आहे,
आणि मी तरी खात नाही, तरी बाप आहे का ह्यो?
ती ऑलरेडी टाकली होती, मी वरून इतकी सुद्धा नाही घेतली, ऑलरेडी टाकून आणली होती. ते म्हणले आजचे दिवस काही खा, आहे का नाही?
हा.
आजच्या दिवस काही खा म्हणले ना तुम्ही.
भाऊनी परमिशन दिली त्याला, म्हणले
भाऊनी सकाळ सकाळ लाडू खाल्लेत.
भाऊ मितू भाऊ तुम्ही काय आज
मी दोन लाडू खाऊन सकाळ सकाळ.
अहो काल एका ठिकाणी काल एका ठिकाणी गेलो,
डाएट फॉलो करू नका.
हं.
त्यांनी जिलाबीन बेळ दिली मला, मला जिलाबीन बेळ दिली.
ते बी सांग आता.
मग मी एक खाल्ली, मी कधी खात नाही जिलाबी. काल म्हणलं आपल्याला शेवट करायचा नाही का, खाऊन घ्या आजच्या दिवस.
डाएट हा, डाएट डाएट करायचं, खाऊन घ्यायचं.
जिलाबी खाल्ली एक. मग ह्या बाईने लगेच काजलने उचलली दुसरीकडे चकुलीकडे ठेवली ना. मी बघतोय कमून ठेवली, हिला वाटत आहे का ठेवली, मी बघतो हिच्याकडं.
आणि आम्हाला वाटायचं आम्ही खावा.
ते
मला वाटायचं मी खाऊन घ्या जिलाबी, एक याला खायला काय लागते, नाहीच खाऊन दिली. मग
त्यांच्या ताटातली जिलेबी उचलली मी आणि छोकरीच्या ताटात ठेवली. ती मला येताना म्हणतात, तू जिलेबीच का उचलली माझ्या समोरची?
खात होतो ना मी, बरं राहू दे ना, नंतर तच उचलून नेते.
मला खायचीच होती ती.
तर तिने तसं नव्हतं करायला पाहिजे.
हा, मन मारलं तुमचं त्यांनी.
मग आता मन मारलं.
खा.
मग मी काय खाल्लं, काय खावा नाही, ते पावाचं काय घेतलं होतं मी, ते
भेळ. मग
बन केक, बाकरवडीन बन केक खाल्ले मी खाऊन, कॅडबरी खाल्ली.
बन केक आणि तसलं चालू केलं मी.
म्हणजे तुम्ही ते स्वीट होम मध्ये गेले त्यावेळेस ते खाऊन आले का तुम्ही?
खाऊन नाही आलं, आणलंय की तुला पण ठेवलंय तिथं.
गाडी तुला पण ठेवलंय.
बन केक आहे की आपल्या त्या बाकरवडीच्या वासात.
आजचे दिवस खाऊन घ्या या नावाखाली खायचं असतं.
मला नाही आवडत बाई.
तर आज तुम्ही निमित्त दिलंय ना, भजे खाल्ले, हे वडापाव पण खातो
आजचे दिवस आहे ते. बारा वाजत आले असते ना
आणि
दररोज असतंच आहे. बिर्याणी पण खातो.
बेळ बेळ तर चालू आहे ऑलरेडी. म्हणजे आजचा दिवस संध्याकाळपर्यंत, उद्या बारा वाजल्यापासून बंद.
बिर्याणी बिर्याणी हा.
दुपारच्या ना.
रात्री बारा तिचा बड्डे संपल. आज बाराला चालू झालाय,
मला मला वाटलं उद्या बारा म्हणजे उद्या दुपारच्या बारा वाजता.
ही बारा दुपारचे बारा आणि संध्याकाळचे बारा, चोवीस तासात बड्डे संपतो तुझा.
आता दिवसभर तुम्ही सगळ्यांनी डाएट करायचं, संध्याकाळी आपल्याला बिर्याणी खायला. हे बघा असं
बिर्याणीवाला पेशंट होऊन पडलाय आता, ते कसं का बनवायचं बिचारा.
करणार ना? होय करणार ना? हूं हूं असं असतं काहीतरी.
करू काय करू काहीतरी नाही.
हम्म?
करू काहीतरी नाही म्हणूनच करायचं आम्हाला.
नाही नाही म्हणा बिर्याणीच खायची.
करू काहीतरी म्हणलं नाही.
ती लय भारी बिर्याणी बनवतात बरं का. मी त्या दिवशी, आता मी हॉटेलचं नाव नाही घेत बरं का, आपण बिर्याणी बनवली होती, व्हिडिओ बनवला होता त्यावेळेस, त्यावेळेस मी बिर्याणी खाल्ली होती ना. आणि त्यानंतर आम्ही हॉटेलला गेलो बिर्याणी खायला, एक किती प- पंधरा वीस दिवसांनी काय बिर्याणी दिली होती त्यांनी. आपल्या घरचं ती फोडणी द्यायला भात असतो का, ती भारी लागण असली बिर्याणी दिली होती. पाणी एकीकडे पळत होतं भाऊ त्याच्यातून, त्या बिर्याणीमधून, आणि ती बिर्याणी एकीकडं.
हा, त्याच्यामुळं आजच्या दिवस बनत्या तू बी एक पाव खा,
म्हणजे खरंच बिर्याणी भारी बनवतात ते.
एक वडा खा आजच्या दिवस.
हो का?
तो मी भाऊ तुला ना कॅमेऱ्यात दाखवायसाठी वडा आणला होता, खाल्लाच नाही.
खायचं खाऊन दे ना आता. आता खाल्लाय.
पुन्हा कॅमेरा दाखवायला नव्हतो, असं नसतं कॅमेरा दाखवायचं काही, जे समोर येईल ते खायचं असतं.
मग बघा, आणि मग मी डाएट फॉलो करणार, प्रॉपर करणार.
आजच्या दिवस आजच्या दिवस
आता खायचं का? खाऊन द्या.
माझ्या बड्डेचा इतका आनंद त्यांच्या इतका कोणाला नाही, त्यामुळे ते आजचे दिवस <laughs> आजचे दिवस फक्त.
नुसतं नुसतं म्हणत नाही पुढच्या मर्जीच्या मालकीन झाला.
हा.
मी पण मर्जीच्या लोक आहे ना कुठतरी.
आहे ना, कुठं आहे?
तू जगते म्हणलं, मला काय जमत नाही का?
जगा जगा, चांगलं पोत होऊ द्या.
ओ म्हशीचा म्हशीचा मालक बघा हो का.
चांगलं पोत होऊ द्या तेच म्हणलं. बस आता, बस करा आता, मी चालले आता.
हा, जा, जा.